आता हे पाय मुन्नी, सगळं आणलं म्या, खावा पिवाचं सामान म्या सगळं आणलं.
सगळं आणलं म्हणजे काय काय आणलं तुला सांगतं खरी? काय काय आणलं? आता इथं थैला हुसकून पाहण्यात मजा नाही, बाहेर असं ओटल्यावर गावामध्ये. काय काय आणलं सांग.
पाय आपण 5 जणी आहो ना आपण, तर 5 जणीच्या हिशोबानं मी सामान आणले. हळद, मीठ, तिखट, तेल सगळंच आणलं. मसाला, मिरचे, कांदा, टमाटे आणि 2-3 भाज्या पाव पाव हे आणले. आणि अजून मॅगी आणली आणि पाव आणली. 20 20 40 40 नाही म्हणा, 20 पाव आणली आणि ब्रेड आणली, तोस आणली आणि अजून पावभाजीचा मसाला बी आणली, म्हणजे जेणेकरून एखाद्या सांजेला आपल्याला पावभाजी करून खाता येते. आणि तांदूळ आणली, डाळ आणली.
म्हणजे खिचडी, तिखट भात असं आपल्याला बनवता येते. आणि सकाळी चहाचं नाही आणली काय साखर चहापत्ती?
आणली आणली चहाचं 1 किलो साखर आणली बा, आपल्याला चहाशिवाय जमत नाही. 1 किलो साखर आणि एक चहापत्तीचं पाकिट आणली मोठं. हा बस, लागन तर उरलं तर वापस घरी आणता येते, पण चहाचं कमी नाही पडलं पाहिजे.
ते मस्त केली बा इंदिरा तू. चहाचा वाचून आपल्याला जमत नाही. सकाळचा आणि संध्याकाळचा 2 टाइमचा चहा आपल्याला पाहिजेच. सवय लागली आहे, चहाशिवाय आपलं जमतच नाही.
आणि हो, आता भांडे जमा करायचे आपल्याला, भांडे एखादा स्टोव पाहिजे. आणि जर आपण दगडावरच करू म्हणा स्वयंपाक, काड्या जमा करून घेऊन दगडावरच स्वयंपाक करू आपण. जर पाणी आला तर मग नाही झालं तर मग काय करतं? हा, आपल्या तंबूत बसून स्टोव चालू करून आपल्याला चहा बी मांडता येते, चहा पिता येते पाण्यामध्ये. याच्यासाठी आपल्याला स्टोव जरुरी आहे, एक स्टोव पाहिजे. कोणाच्या घरी आहे स्टोव? मग स्टोव कोण घेते? एक स्टोव आणि 2-3 गंज चहाचा आणि 2 भाजीचे आणि 5 ताटं, 5 गिलास, 5 वाट्या, एवढं सामान घ्या संग, म्हणजे झालं मग.
स्टो तर मा घरी नाही आहे गड्या स्टो, मा घरी तर गॅसच आहे आणि चूल आहे, स्टो नाही आहे गड्या. बिमलाताईच्या घरी असन. हा हो बिमलाताई, तुमच्या घरी असन ना स्टो जुना पुराणा?
नाही गड्या, मापाशी तर नाही हाय स्टोव.
पार्वतीच्या घरी असन.
मा घरी कुठचा बस स्टोव न घे.
आता हो, आता इंदिरा तर स्टो तर कोणाच्या घरी नाही सापडणार, शांताबाईच्या घरी आहे स्टो. शांताबाई कुठे गेले का तो स्टो काढते. आणू का शांताबाईच्या घरून मागून? शांताबाईचाच घेऊन जाऊ. हा
देईन काय शांताबाई?
बापा काऊन नाही देणार शांताबाई? तशी बी कोणत्याही वस्तूले मना नाही करत, कोणती बी वस्तू मना नाही करत, ते देईन ना. आता तिले काय काम आहे आता घरी, कुठं चालली थोडी, ते देईन ना, देईन काऊन नाही देईन.
मग मागशीन का मग उद्या मागशीन का? उद्या मागजो, नाही तर आताच मागून घे ना, आताच मागून घे, तुझ्या घरी ठेवून घे. नाही तर अजून उद्या वेळेवर कुठे चालली जाईन ते वावरात घेऊन तर भेटणार नाही, अजून उद्या हुकून जाईन आपलं जाणं, मग मग आपलं रद्दच होऊन जाईन जाणं, मग उद्या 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 करता करता.
आताच मागून ठेवून देतो ना मग, उद्या काय भरोसा मग उद्याचा. आताच मागून घेतो ना, मा घरी ठेवून देतो.
जाय मग आता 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 संध्याकाळ झाली, आता सामान सुमान आणलं मी, सामान मी माघारी ठेवून घेतो आणि तू जाय शांताबाईच्या घरी, स्टोव घेऊन तुझ्या घरी जाय. आणि अजून ताट वाटी गिलास आपल्या आपल्या घरचं घे जावं. हा, आणि एक एक गंज घे जा, एक एक म्हणजे 3 गंज, एक चहाले, भाजीले आणि भाताले, असे 3 गंज पाहिजे आपल्याला.
आणि चमचा मी घेतो मा घरून चमचे 2-3.
2-3 काय होईल हो बिमलाताई, 5-6 घ्या चांगले असन ना, 5-6 तर असन ना तुमच्या घरी. शिल्लक पडला तर काही हरकत नाही, कमी नाही पडलं पाहिजे.
हो हो ठीक आहे, 5-6 घेऊन घेतो. आणि भाजीचा चमचा घ्यायचा मग मोठा. हा, आणि एक भाताले आणि एक भाजीले, भाताले परान भाजीले चमचा. हो ठीक आहे ना, घेऊन घेईन ना मी. चला मीटिंग बरखास्त, आपापल्या घरी जावंच तर आता. जाय हो मुन्नी, तो शांताबाईच्या घरी जाय, स्टोव घेऊन तुझ्या घरी वय, मी सामान घेऊन माझ्या घरी जातो. आणि सगळे आपापल्या घरी जा. चांगले नवऱ्याले आजच्या दिवस खाऊ पिऊ घाला, उद्यापासून ते त्याच्या मतानं खातीन 2-3 दिवस. <laughs> चला वा.
काय पार्वती, काय करावं बा तुझ्या बी आता काय समजून नाही राहिलं मला. काय करू आता तू? हा, कोणत्या तुले कोर्टात नेऊ, कोणत्या काय नेऊ, कुठं कोणत्या जजपाशी नेऊ तुले? हा, घरी आला नवरा, पोरगी घरी आहे, पण तू तिथं मीटिंग करून राहिली. कायची एवढी महत्वाची मीटिंग सुरू होती तिथं, बाया जमल्या होत्या. हा, घर नाही दिसत, काही नाही. नवरा घरी आला, चहा मांडाव, हातपाय धुवाले पाणी ठेवावं का काही म्हणून काहीच नाही.
काय होय हो तुमचं? पिंकी जाय बरं, ते होमवर्क असा ना तू करून घे जाय.
झालं आई, केलं मी होमवर्क.
केलं बी? बापा बापा, आज तर तू तीर मारला, नाही तर रोज तुझ्या मागं भिडा लागते, करव होमवर्क करव होमवर्क. आज करू नाही घेतलं नाही, कोणत्या खुशीमध्ये केलं बापा आज तू न सांगता?
केलं, माझ्या मन झालं तर केलं.
तर तुम्हाला त्या दिवशीच तर सांगितलं होतं मी Rain camping ला जाणार आहो म्हणून.
मी येईन Rain camping ला, मी बी येईन Rain camping ला आई, मी बी येईन Rain camping ला.
उड्या नको मारू, उड्या नको मारू, बस चुपचाप बस, बोलू दे पुरा, उड्या नको मारू बस.
मी बी येईन Rain camping ला. आई, मी बी येईन.
हो चाल जो चाल जो बस.
तिले कायले, तिले नको नेऊ, फालतू जंगल पहाडामध्ये लहान आहे ते, भीन ते.
नाही बाबा, मी जातो, मी जातो आई संग. मी लहान नाही, मी मोठी झाली, मी जातो आई संग, मी नाही भेणार.
बेटा पिंकी, वाघ येते तिथं, वाघ येते मोठा वाघ येते, तुला भेव लागन त्या तंबूमध्ये. आणि तंबू काय असा उखाडला तर सगळे खाऊन घेईन वाघ. जाऊ नको, मी हाव ना घरी, मी हाव ना. हा, जाऊ दे, आईले जाते तर, तू नको जाऊ.
नाही, मी जाईन म्हणजे जाईन. मजा जा, मजा जा, मी जाईन, मी जाईन.
हो चाल जो चाल जो, जाऊ द्या, येऊ द्या ना, हो येऊ द्या तिले, काही होत नाही, काही नाही होत, काही वाघ नाही येत ना, काही नाही, दरवर्षीच नाही येत काही वाघ. येऊ द्या, चाल जो पिंकी चाल जो, बरोबर मागं मागं राहते ते.
ये Rain camping चलो, ये Rain camping चलो.
पिंकी कुठं चालली हो? आताच नाही जावं लागत, उद्या उद्या जावं लागते. आता कुठं चालली तिकडे धावत धावत?
आई, मी येतो, येतो मी, लवकर येतो मी. कृष्णाला सांगतो मी, मी Rain camping ला चाललो म्हणून.
पार्वती पार्वती, काय तरी नेता पोरीले, फालतू तुझ्या जीव धोक्यात आणि तिचा जीव धोक्यात टाकशील तू. पायावर गोटा घेऊन पडशील तू आला टाइम तर. नको जाऊ. हा, या पावसाळ्यामध्ये सगळे जिकडे तिकडे ओलं राहते. हा, जिकडे तिकडे ते सापायचे दर बी बुजले राहते. हा, इचू काट्यामध्ये काय त्या पोरीले नेतो तू? राहू दे ना, तिला समजावली असती जराशी तर ते समजली असती.
काय बोलता हो तुम्ही? इचुकाट्यामध्ये जातो का आम्ही? सवाना सवाना सवानामध्ये राहतो आम्ही, इचुकाट्यात जातो का? काही बी बोलता.
मी बरोबर वागवतो ना तिले, काही नाही होत. जास्त दिवस नाही, 2 या 3 दिवस राहू म्हणे, येऊन जाऊ म्हणे.
किती बी चांगली वागवशील तरी काय सांगून येते काय पार्वती, काय सांगून येते काय?
काही नाही होत आता, चुप राहा आता, फालतू नाक नको लावा. जाऊ दे, आम्ही दोघीले मायले केली, तिची गाडी इच्छा आहे. हा 2 वर्षाने म्हणत होती ते, मी येतोय मी येतोय. एका वर्षी तिला गौरीजवळ ठेवलं होतं. हा तर आता येऊ द्या तिले, येतो म्हणते तर. आता जराशी मोठी बी झाली, येऊ द्या, येतो म्हणते तर. खुशी आहे लेकराची, आपली खुशी राहते आणि लेकराची खुशी नाही राहत काय? आता काही बोलू नका, काही नाही, नाट लावू नका, पनोती लावू नका. हातपाय धुतले काय?
हो, हात पाय धुवूनच बसलो.
बसा मग, चहा मांडतो आणि मस्त स्वयंपाक करतो उद्या सकाळीच. मग रातचा स्वयंपाक तुम्हालाच बनवून खावा लागन. रात्री उद्या सकाळी, रात्री आणि सकाळी, मग रात्री आम्ही येऊन जाऊ.
बरं कर बा मग, ज्वारीच्या भाकरी करजो.
हो.
उद्या जातो शांताबाई, मग उद्या उद्या जातो आम्ही Rain Camping. 5 जणी झालो बा. आता तूही मना केली, गंगानं मना केली, तुमच्या बरोबर त्या कमलानं मना केली, 5 जणी झालो आम्ही. आता जातो उद्या जाईन. आता आज सामान सुमान आणलं इंदिरानं.
असं असं जा ना. 5 जणी कोण कोण?
इंदिरा, मी आणि बिमलाताई, पार्वती आणि ते गीता, झालो 5 जणी.
जमते मग काय तर, सवान जागी जा जा, पण जाणतं चांगल्या अशा लफाडा लफाडातच जा जा. जास्त दाट जंगलात नको जा जा, जास्त दूर नको जा जा. आपण जसं 2 वर्ष राहिलो ना लफाडा लफाडात, तसंच लफाडा लफाडामध्ये मस्त.
आता अनुभव आहे शांताबाई, अनुभव आहे Rain Campingचा. आपण पहिल्या वर्षी किती मस्त Rain Camping केलं, किती मस्त ठिकाणावर गेलो होतो. आता दुसऱ्या वर्षी थोडंसं त्या माणसाईनं केली गडबड दुसऱ्या वर्षी, मागच्या वर्षी, म्हणून वापस यावं लागलं. नाही तर आपण मागच्या वर्षी बी मस्त आपली होत होती नाही.
हो, वापस यावा लागला. पाहा आता मजा कर जा मस्त. हा तर मस्त नाही.
आता करण बापा आम्ही 5 जणी मजा. आणलंही ना मस्त इंदिरानं सामान मस्त, पावभाजीचं, खिचडीचं, चहाचं, ब्रेड तोस, अजून काय काय म्हणते भाजीपालाही आणला थोडा थोडा, आणि तांदूळ डाळ हे आणलं. मस्त खाऊ पिऊ आणि मस्त आम्ही आस्वाद घेऊ जंगलाचा, आपल्या ह्या मस्त आपल्या निसर्गाचा, निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचा मस्त आम्ही आस्वाद घेऊ. घरी काय भेटते हो एवढं? घरी काही एवढं आपल्याला पाहायला भेटत नाही. पाणी कसं येते, कुठं जाते, पाणी येते घरात येते म्हणून आपण दरवाजे लावून घेतो नाही. मग किती पाणी आलं, कसं आलं, काय आपल्याला माहित नाही होत. आणि जंगलामध्ये सड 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 आपल्या समोरच सरी सरी सापडतील. मस्त आनंद, जीवनाचा आनंद खरा मोकळ्या मोकळ्या हवेत, मोकळ्या आकाशात, आकाशाच्या खाली आम्ही घेऊ बा मस्त आनंद घेऊ, मनसोक्त आनंद घेऊ आम्ही मस्त.
मी आली असती हो गौरी, जर गरोदर नाही राहिली असती तर.
तो असतं चुकलं व शांताबाई, एवढी 1.5 महिना तिथं राहिली, अजून 8 दिवस राहू देती. कायले पाठवले घेवाले गोल्याले आणि घेऊन आली टायमावर. मग राहिलं का नाही तुझं रद्द झालं का नाही? तिथंच मायच्या घरी राहिली असती तर तुझं येणं झालं असतं. अशी तर आहे तू.
मैसूनच आली आता, गेली होती ते उन्हाळ्यात, तिचा फोन आला माझा, आई म्हणे पाठवा यायले घेवाले. हा ते आली तिच्या मतानं. मग तिले घर समजते मासुनीले, आपल्या घरी आता जावं लागत म्हणून. मग तो काय मना करू मी?
मग ठीक आहे बा, तिच्या मतानं फोन करून आली तर बरं. शांताबाई मी काय म्हणतो, मला कामानिमित्त आली मी तुझ्या घरी, काम पडलं म्हणून.
काय काम पडलं बापा? हं?
हे स्टो स्टो दे दे बरं तू यावाला स्टो. आमच्या पाच जणीतून कोणाच्याच घरी स्टो नाही आहे, तर दे बरं त्या स्टो, आम्हाला कामी पडन.
ने ना तर ने, घरी जमा ठेवलाच राहतेस तो, घरी काही कामी पडत नाही. त्याच्यात तेल बी टाकलं आहे, पण थोडस 2-4 लिटर असंही तेल घेऊन जाता बापा. तेल भेटतही नाही तसं आता, तर कुठून न्यान वा? हा, त्याच्यात ते एक वर्षाच्या पहिलचं तवाच टाकला आहे त्याच्यामध्ये.
हो गड्या शांताबाई, आता कसं हो मग तेवढं तेलानं होईन काय? तेल तर भेटत आहे नाही. राहिलं मग राहू दे, मग काय कामाचा स्टो. नाही नाही बापा राहू दे.
हो ना, आता तेल नाही भेटत ना व, मातीचं तेल राखेल भेटत नाही आता, तो काही कामाचा राहिला नाही आता. आता आपण एक वेळा पैसे जमा करू आणि मस्त लहानसा सिलेंडर राहते का नाही, लहानसा सिलेंडरच घेऊन घेऊ, असा लहानसा राहते का नाही तो, आणि एक लहानशी सिगडी, मस्त आपलं कॅम्पिंग गिम्पिंग कुठं आपण यात्रेला गेलो तर होते ठेवून येता येते आपल्याला.
हो आता तेल नाही भेटत तर कुठे हिंडू बापा तेलासाठी? त्याच्यात हाय म्हणतं तेवढं पुरते का नाही पुरत, जाऊ दे बापा राहू दे, नको देऊ. पाहतो आम्ही दगडाईवरच करन, चुलीवरच करन आम्ही मस्त. आता करू करू थोडासा जुगाड.
हो ना, जुगाड तर करावंच लागते बापा, काय करता.
चाल मग राहू दे तो असतो. आता चालली घरी मी, आता स्वयंपाक पाणी बी करतो.
हो कर ना, दिली असती मी, घेऊन जा, नाही तर म्हणशील का शांताबाईनं मना केलं. मी मना नाही करत, घेऊन जा, पण ते तेवढा वांदा आहे.
नाही हो, मला पहिलेच माहिती आहे तू कोणत्याच गोष्टीला मना करत नाही. राहू दे, नाही नाही काय नाही फायदा नाही ना, काय नाही ना, वजन येत बसा फालतूच.
हो ना, हो ना, खरंच ना, खरंच चालली मी रेन कॅम्पिंगले मा आई संग. तुला काय खोटं वाटते काय रे कृष्णा? खरंच चालली मी, पाहिजे उद्या, उद्या पाहिजे खरंच जातो का नाही तर मा आई संग मी रेन कॅम्पिंगले जातो उद्या. हो जाय ना वा, तुला नेतच नाही तू आई जंगलामध्ये कोणी लेकराला नेते का जंगलामध्ये? नाही नाही, तुला नेणारच नाही, तुला ठेवून देईन कोणाच्या बी घरी आणि मग ते तू आईच जाईन, तुला नाही नेणार जंगलामध्ये, लेकराला थोडी नेत असते. तुला काय माहित आहे कृष्णा, माय ना आताच हो म्हणलं, आताच माई आई म्हणे हो चालजो म्हणे, पिंकी तू बी चालजो म्हणे. मग आम्ही 3 दिवस राहू मस्त जंगलामध्ये, मस्त Rain camping करू, मला लय मजा येऊन राहिली म्हणे. तू राह घरीच, आम्ही जातो मी माई मी मस्त रेन कॅम्पिंगले उद्या. हा. खरंच काय हो पिंकी, खरंच चालली का तू रेन कॅम्पिंगले? अजून मनू, गुड्डी, राजू हे बी चालले काय तर? त्याचं नाही माहित बा मले, पण मी चालली, मी खरंच चालली ना कृष्णा. तुला काय खोटंच वाटते का रे कृष्णा? हे पण मी कधी खोटे बोलत असतो काय? मी कधी मजाक बी नाही करत, मी खरंच चालली ना उद्या. उद्या चाललो ना आम्ही, माझ्या चालली मी उद्या Rain camping. खरंच ना, खरंच. मी येऊ का हो पिंकी? मध्ये बी घेऊन चाल, मी बी येतो ना. तू आईले म्हणतो ना कृष्णाला बी नेऊ म्हणा, आपण दोघं दोघं राहू का नाही, तर लय मजा करू. हा मी येऊ का? नाही बा, तू आई थोडी येईन, तू आईले बाळ झालं तर हा तो तू आई नाही येणार ना, मग तू कोणा संग येशील? माई संग तर मीच जाईन, माई आई कोणाला नेत नाही. मलेच तर माय बाबा नाही म्हणे, पण माई आईनं हो म्हणलं, मी जबरदस्ती केली म्हणून. तू आजी नाही येत काय तर? मग तू आजी येत असेल तर चाल ना मग तू आजी संग. विचार तू आजीले, तू आजी तर येत असेल.
हो पिंकी बरोबर आहे, तू मायाजी येत असन. हो पण मायाजीनं कोणी मला सांगितलंच नाही का ह्या मागं लागन म्हणून. आणि बरोबर मला शाळेत जाऊ दे आणि इकडे मायाजी चालली जाईन. हो, बरोबर बरोबर पिंकी, thank you thank you. बरं झालं तू मला सांगितलं. आता मी मायाले मग माझीला म्हणतो मी बी येतो, मी बी येतो म्हणून, मग मी बी येतो, मग आपण दोघं दोघं मस्त हा जाऊ, मस्त मजा करू. मी बी येतो मग माझी संग. म्हणणं तर तू आजीला म्हणणं, तू आजी संग येतो, मी माई संग, तू आजी संग. कृष्णा चहा पिऊन घे ना बाबू. हा आजी पेतो ना पेतो. जा म्हणतो आजीले, मग चाल आपण दोघं जाऊ, मस्त मजा येईल. कृष्णा या पोट्टीले दिवस रात्र काही समजतच नाही, एवढी झाल पडली तरी आता अजून काय आली तर. हे पार्वतीची पोरगी कनी लयच बारबंड आहे गड्या. मी चालली कृष्णा म्हणतो आजीला. पिंकी जाय वा, रात रात झाली बेरात झाली, काही समजतच नाही का? जाय घरी जाय. काय आजी चांगली बोलत जाय ना, अशी बोलतो काय लेकरा संग खेचकावूनच बोलतो? हा मला नको शिकू, आत्ताचा मला शिकून राहिला काय बोलतो कशी. चल वैस चहा पे. हा चल आजी. काय तोच काय दिले ना तुले तोच, आता काय पाहिजे? आजी मी बी येतो. मी बी येतो, मी घरी नाही राहणार, मी बी येतो तुझ्या संग, मी बी येईन तुझ्या संग.
कुठं चालली गंगा तू?
कुठं तर नाही. हा मला समजते आजी, तू माझ्या खोटे बोलतो. चालली तू, तू बी चालली, तू बी जात असत. मी बी येईन, मी उद्या झोपून बी नाही, सकाळीच उठून आणि मी कुठं जाईन बी नाही, मी तुझ्याच मागं राहीन. मी बी येईन उद्या तुझ्या संग, मी बी येईन बेटा. कुठं चालली मी? मी खोटी कायले बोलू? आता लहानशा बाईले सोडून मी कुठं जाईन? हा तिला आंघोळ कोण करून देईन? तुझ्या आईला आंघोळ करता येते का तिची? तिला मालिश कोण करून देईन? हा तुमच्यासाठी स्वयंपाक कोण करन? कुठं जातो मी? कुठं ना कुठं, कुठं नाही जाणार मी, इथंच मरण मी, कुठं नाही जात. जातो, जाशील तू उद्या, मला माहित आहे तू जाशील, तू मला लपून जाशील. मी येईन, मी येईन बेटा, मी येईन, हा मी येईन. काय मी येईन मी येईन मी येईन लावलं रे या पोरानं. कुठं चालली मी सांग मले, कुठं येशील तू माझ्या संग? हा कुठं येशील सांग. खोटे नको बोलू आजी, जंगल कॅम्पिंग ले, Rain camping करायला चालली तू बी, पिंकी बी चालली, मी बी येईन. हो ना, ते तिच्या आई संग जाईन, मी बी तुझ्या संग येईन. हा असं म्हणून चालली का ती पोट्टी? हा तिनं सांगितलं का तुले तिची आई चालली तर हे चालली का मग? हे चालली काय? पिंकी बी चालली काय? हाव ना, पिंकी बी चालली, तर मी बी येतो आजी तुझ्या संग, तू बी चालली. मी नाही जात कृष्णा, लहान बाईले सोडून मी कशी जाऊ रे बाबा? हा मी नाही जात, मी नाही चालली काही. ते तेच चालली, ते पिंकीची आई, ते इंदिरा काकू, अजून दोघ्या तिघ्या जणी, मुन्नी काकू, त्या त्याच चालल्या. मी बी नाही चालली, ते आपली शांता काकू बी नाही चालली, शांता आजी ते बी नाही चालली. हा कोणीच नाही चाललं, हे कमला आजी बी नाही जात, मी बी नाही जात. आजी मग मी पिंकी संग जाऊ काय? नाही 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 बापा, हुड कोणा संग काय नाही, काही झालं गेलं तर कोण जिम्मेदारी घेईन? चुपचाप आपल्या घरी राह, शाळेत जा, खाव ना खाय. हा एक इथं जातो तिथं जातो, ते तिच्या माय संग चालली, कुठे जायची गरज नाही तुले. अशी जा आजी, अशी जा, काय नाही नाहीच म्हणत. आजोबा मी जातो ना, आजोबा जाऊ का मी पिंकीच्या संग?
नाही नाही कृष्णा, जावा नाही लागत रे बुवा जंगलात, वाघ येते, वाघ येते जंगलात. आता मी जातोच तो पण जंगलात रोज वाघ दिसते, मग झाडावर चढता येते, मी झाडावर चढतो, वाघ झाडावर बी चढते, मग तिथून कुदतो मी, मग मी धावतो, मग मी पाण्यात जातो. तू करशील का बेटा एवढा? हा तू नाही जाऊ, कुठं नाही जाऊ, आपण वावरात जाऊ ना, वावरात जाऊ आपण. पाणी आलं म्हणजे मस्त छत्री घेऊन आपण छत्री डे करू, छत्री डे, छत्री घेऊन वावरात जाऊ मस्त. हं?
<laughs> आजोबा, छत्री दे ना, अम्ब्रेला दे म्हणते त्याला.
हो हो, काही बी म्हणू हं. आता जाऊ ना मग आपण मस्त आपल्या वावरात, नाला आहे कधी लहानसा, त्याच्यात आपण मच्छा बी पकडू. हा मस्त मजा करू. चालशील ना माझ्या संग? आपण वावरात जाऊ. हा वावरात करू आपण Rain camping आपल्या वाल्या. हं? त्याला जाऊ दे जंगलामध्ये, वाघ येईन त्याच्या मागं, है ना?
हो आजोबा, जाऊ मग, उद्या जाऊ आपण. हं?
हो हो, उद्या जाऊ. हा उद्या जाऊ आपण.
याच्यात तर भाजीपाला आहे व, तशीच पलंगाखाली धकावून ठेवली. रातच्यानं सांगली नाही इंदिरा. अ इंदिरा, याच्यात भाजीपाला आणली काय हो रातच्यानं? सांगली नाही. हा इकडे काढून ठेवला असता हवेशिरी. काही सांगतही नाही बापा, आणते तर तसं धकावून ठेवते पलंगाखालती, काढून ठेवलं असतं तर. माय माय माय, त्या थैलीला तू हात नको लावू, त्या थैलीला राहू दे तसंच. माय, काढू नको त्या थैलीतलं, काहीच नको काढू त्या थैलीतलं. काढून नको काढू म्हणतो. आणलं ना तू ना, पैसे देऊनच आणलं ना का फुकट आणलं का? मग सडू देतं का या थैलीमध्ये, खराब होऊ देतं का? काढून नाही नाही ठेवत काही इकडे. हा काही किराणा दिसून राहिला, काही भाजीपाला दिसून राहिला. हं? माय, ते आपलं नाही होय ते. हा आपलं नाही होय, मग कोणाचं होय बापा? कोणाचं आणली घरी? हा कोणाचं थैली घरी आणतं काय? मग चाललं म्हणजे मग काय म्हणते तो घरी नेली म्हणून चाललो. हा कोणाचं होय मग ते? रमाचं होय काय? मग तिला तिच्या घरी नाही नेता आलं? हा रात्री आली नाही मग नेवाले. माय, ते सामान आपलंही नाही होय, रमाचंही नाही होय, ते आम्हाला जंगलात नेवा लागते. ते जंगलात नेवाचं सामान होय ते मी काल आणलं म्हणून मी काढून नाही ठेवलं, तसंच राहू दिलं. आता उचलतो थैला ना नेतो ना, काढून ठेवलं असतं तर अजून भरा भरा न्या न्या तिकडे नेवाचं कॅम्पिंगचं होय ते सामान आणलं मी.
इंदिरा चालव, काही चालता बापा, टाइम झाला ना पहिलेच तो, चाला ना लवकर, चालवा इंदिरा.
ते बाय माय, ते बाय आली मुन्नी. आता चालली मी. हा माय चालली मी रेन कॅम्पिंगला. आता 2-3 दिवस काही येत नाही. पाय तू सांभाळ हा. त्या जवळ आले भाकर करून दे, नाही करून दे, काही मला करा नाही लागत. <laughs> आणि तू भाकर करून खाय. हा तब्येतीची काळजी घे. काय ही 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 करतो घोडीवानी, खी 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 खी. हा कम जवयाचं काही नाही करा लागत, माय करा लागते काय? जवयाचं नाही करा लागत तर. हा जाय तू, मी करतो, जवयासाठी बी करतो माझ्यासाठी बी करतो. पाहिजे व्यवस्थित सांभाळून सांभाळून जायचं. हा वाघ गिग काही राहते बापा, मार सांगते केलं होतं वाघ दिसला असं तसं, इचू काट्यामध्ये हात नाही घालायचा आणि जास्त पाण्यामध्ये जावायचं नाही. हं? आपलं रचलं रचलं राहायचा सुरक्षित आणि येऊन जाजा. हं? तर चालल्या तर बापा. हं? हो माय, आम्ही बरोबरच जातो, बरोबरच येतो. चाल मग, चालले मी.
इंदिरा ये, मी त्या रोडवर आहे तिथं. हे पार्वती आली आणि गीता बी आली आहे, ये लवकर, मी रोडवर उभी आहो.
हो आली आली, चल. काय हो मानीत बसून गेलं सगळं, काही येते तर ते विमा ताई बी नाही आली, इंडिया ताई बी अतीत करून राहिली बापा.
दिल्ली बापा, मी आवाज दिला आता, म्या येते म्हणते आता, येते ते.
होत बापा, असं नाही पसंत पडत. असं लवकर लवकर गेल निघलं तर लवकर लवकर चाललं गेलं तर पसंत पडते बापा. हे असं मला नाही आवडत.
आली बापा इंदिरा ताई आली बापा. आता विमला ताई येवाची आहे.
काय बा इंदिरा एवढा उशीर? आम्ही सामान सुमान घेऊन इथं उभं हाव काहीच, तुला उशीर, ते विमला ताईचा पत्ताच नाही अजून.
हा हो, मी निघूनच राहिली होती, मामाईले दिसला या थैला. मी रात्री काही सांगलं नाही, आणून त्या पलंगाखाली ढकावून गेली. आता मामाईले दिसला तर विचारून राहिले हे आणलं ना सांगलं नाही, असं नाही तसं नाही. मग मी सांगलं, मायले उभी राहिली आणि मग सांगायला लागली माईवाली बरोबर जा जा सवानात राहायचा, पाण्यात नको जा जा आणि चुकाट्यात हात नको घालायचा. बस ऐकली आली बापा.
हा चला आता विमला ताईची वाट पाहा लागन आता, इथंच उशीर होते का काय तर काय माहित बापा. काही जावा बापा, मग चांगलं ठिकाण आपल्याला शोधायला टाइम लागन ना मग.
आता कोणी बोलावायला गेलं नाही काय तर तिले? बोलावलं होतं मी आली तेव्हाच चांगलं होतं. चला विमला ताई म्हटलं, हो म्हणे. हा, येईन येईन मग. बापा बापा गीता काय आणलं हो एवढं मोठं? हा डच्च थैली भरून दिसून राहिली. का आणू तर मग? तू सगळं आणलं तू ना, कणिक आणलं होतं का? कणिक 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 तर मी ते आणली ना, कणिक आणली मी. एखाद्या वेळेस आपण पोया बी बनवून खाऊ, एखाद्या वेळेस आपण साखर जास्त जाईल तर शिरा बी बनवून खाऊ. मी कणिक आणली मी, आणि कणिक आणि एक चादर आणली, एक अंगावरची आणि एक खाली टाकायची. मग थंडी लागते ना, पाणी येईन तर थंडी नाही लागणार काय? हा मग पाय हो, मी नाही घेतली हो एखादी चादर चुदर. माझ्यासाठी घेतला का तुम्ही? होईन का? मी ऍडजस्ट होऊन जाईन ना त्याच्यात, होऊन जाते एक जण तर काय होते नाही. मुन्नी नाही घेतलं वाटते आणि पार्वती नाही घेतलं वाटते नाही.
हो हो ते मी घेतली, एक चादर घेतली, एक अंगावरची, एक खाली टाकायची घेतली. होऊन जाते, येऊन जाते, आपण दोघी एका चादरीत होऊन जाऊ. आल्या विमला ताई बी आल्या, चला आता निघू, इथंच टाइम झाला आपल्याला.
हो चला आता चला.
पहिले जंगल्यानं रस्त्यानं जात जातच टाइम लागन, मग जागा धुंडू, मग तंबू बांधू, मग काड्या पाहू, पाणी आणू, किती टाइम लागन. चला पटकन, लय काम आहे.